Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. केंद्र सरकारनं कापूस खरेदीला प्रति क्विंटल 7,521 रुपयाचा हमीभाव दिला, परंतु भारतीय कापूस महामंडळाच्या जाचक अटींमुळे कापूस उत्पादकांना त्याचा लाभ मिळत नाहीये. CCI 12%पेक्षा जास्त ओलावा असलेला कापूस खरेदी करत नाही. त्यामुळे ही अट शिथिल करून 18% करण्यात यावी आणि कापूस उत्पादकांना दिलासा द्यावा, अशी मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी सभागृहात केली आहे. यंदा प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे कापसाचे प्रति हेक्टरी उत्पन्न 1 ते 2 क्विंटलच झालंय. त्यामध्ये कापूस खरेदी केंद्र देखील उशिरा सुरू झाले आहे. त्यात देखील आर्द्रता पाहूनच कापसाला भाव दिला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना खाजगी बाजारपेठांमध्ये जाण्याशिवाय पर्याय राहत नाही. त्यामुळेच शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण पसरलंय, अशा भावना आमदार सत्यजित तांबे यांनी सभागृहात व्यक्त केल्यात. यंदा कापसाला खाजगी बाजारामध्ये चांगला भाव मिळत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. अनेक दिवसांपासून CCI कडनं कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांकडनं केली जात होती. अखेर CCI कडनं कापूस खरेदीला सुरुवात झाली आहे. CCIच्या केंद्रावरती माल विक्रीसाठी आणताना हमीभावासाठी काही निकष निश्चित करून देण्यात आले आहेत.
आर्द्रतेचं प्रमाण जर 8% कमी असेल तर त्या शेतकऱ्यांना 7,521 रुपयांचा हमीभाव देण्यात येणार आहे. तर 12%पर्यंतची आर्द्रता राहिल्यास त्या शेतकऱ्यांना 7,121 रुपयांची रक्कम दिली जाणार आहे. 12%पेक्षा जास्तीची आर्द्रता राहिल्यास त्यामध्ये अजून दर कमी होण्याची शक्यता आहे. भारतीय कापूस महामंडळानं खुल्या बाजारातील कापूस खरेदीला सुरुवात करून खाजगी व्यापाऱ्यांची स्पर्धा सुरू केली होती, परंतु शेतकऱ्यांनी CCI कडेही पाठ फिरवली आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून CCIच्या खरेदीला फारसा प्रतिसाद मिळाला नाहीये. शेतकऱ्यांना कापसाला प्रति क्विंटल 10,000पेक्षा अधिक दर मिळावा अशी अपेक्षा आहे.
सभापती महोदय, महाराष्ट्र राज्यामधील कापसाची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची भूमिका मी आज या ठिकाणी मांडत आहे. प्रतिकूल हवामानाच्या परिस्थितीमुळे एकरी उत्पादन जे आहे ते फक्त 2-3 क्विंटलचंच झालेलं आहे. त्याच्यातच उशिरा खरेदी केंद्र सुरू होणं आणि त्यामध्ये अर्हता आणि प्रतवारी तपासूनच भाव देत असल्यामुळे शेतकऱ्यांना खाजगी बाजारपेठेमध्ये जाण्याशिवाय दुसरा पर्याय या ठिकाणी राहिलेला नाही. केंद्र शासनाने 7,521 रुपयाचा प्रति क्विंटलचा भाव देऊन देखील शेतकरी आज हवालदिल झालेला आहे आणि त्यामुळे CCIचे केंद्र सुरू होऊनही जाचक अटींमुळे शेतकऱ्यांना लाभ मिळत नाहीये. CCI 12% अधिक ओलावा असलेला कापूस खरेदी करत नाही. ही अट शिथिल होऊन 18% घेऊन जाण्याचं निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना आश्वासन मिळालं होतं, मात्र त्याची अंमलबजावणी अद्यापपर्यंत झालेली नाही. तरी मी आपल्या या आज ही मागणी शासनाकडे करतोय की शासनाने तातडीने या अटीची शिथिलता करून शेतकऱ्यांना कापूस हमी दराने खरेदी करावी व महाराष्ट्रातील हवालदिल झालेल्या कापसाच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
नाही. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.